सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील पाहिजे आरोपी लांबोदर विष्णू फसाळे गुन्हे शाखा अंबड पथकाची जंगलात धडक कारवाई. नाशिक शहरातील चर्चित सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील पाहिजे आरोपी लांबोदर विष्णू फसाळे, वय अठरा, राह साने गुरुजी चौक, गांधीनगर, गंगापूर रोड, नाशिक याला अखेर नाशिक पोलिसांच्या गुन्हे शाखा अंबड पथकाने गुप्त माहितीच्या आधारे जंगली परिसरातून अटक करण्यात यश मिळवले आहे. ही कारवाई दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जंगली परिसरात करण्यात आली. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेथिलेहम परिसरात झालेल्या गोळीबारात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दोन युवकांमध्ये वाद होऊन अचानक गोळीबार झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्या घटनेत अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधी कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा व भारतीय हत्यार कायदा कलम तीन बटे पंचवीस, चार बटे पंचवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक पोळीजी, सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहिते व त्यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की आरोपी फसाळे हा जंगली परिसरात येणार आहे. यानंतर पथकाने तत्परतेने कारवाई करत सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, अपर पोलीस आयुक्त श्री चिरंजीव प्रभाकर, उप आयुक्त श्री संदीप बिचकणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक पोळजी, सहाय्यक निरीक्षक मोहिते, दिलीप साळुंखे, सचिन गिरासे, योगेश बोरसे, संजय बोडके, मंगेश क्षीरसागर, ब्रिजेश सोनवणे, विजय पाटील, सतीश बनकर.